Um, I'm gonna talk about, in fact, Crime O S that the Chief Minister was here, you know, really sponsored and made happen, uh, in this state so that even, uh, every citizen of this, uh, state can benefit. And that's the type of innovation we want to see.
म्हणजे मायक्रोसॉफ्टचा जो इव्हेंट आहे ए I tour, त्याच्यामध्ये आज अ, श्री सत्या नडेला यांचे कीनोट ॲड्रेस होता, त्याला मी उपस्थित होतो. त्या कीनोट ॲड्रेसमध्ये त्यांनी महाराष्ट्रासोबत एक अ, जो काही आपण त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे क्राईम ए I O S, त्या प्लॅटफॉर्मची फिल्म देखील दाखवली आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून कशा प्रकारे क्राईम कंट्रोल करू शकतो याचं जे महाराष्ट्राने उदाहरण तयार केलं आहे मायक्रोसॉफ्टसोबत, ते शोकेस करण्यात आलेलं आहे. त्यांच्याशी माझी वन ऑन वन मीटिंग देखील झाली आणि त्या बैठकीत इतरही क्षेत्रांमध्ये आपल्याला ए आय कसा यूज करता येईल आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रासोबत ए आय को पायलट्स कसे तयार करता येतील याच्यावर चर्चा झाली. ब्रुकफील्डसोबत आम्ही चर्चा करून एक अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट झिरो डाऊन केला आहे. एशियातली किंवा कदाचित जगातली सगळ्यात मोठी जी सी सी ही मुंबईमध्ये करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. जवळपास वीस लाख स्क्वेअर फूट ही जी सी सी असणार आहे. पंधरा हजार लोकांना डायरेक्ट आणि तीस हजार लोकांना इनडायरेक्ट असं पंचेचाळीस हजार एम्प्लॉयमेंट तयार करणारी ही जी सी सी असणार आहे. जगामध्ये लॉजिस्टिक्समध्ये अतिशय प्रतितयश कंपनी समजली जाते फेडेक्स. त्या फेडेक्सशी देखील आज त्यांच्या जी सी सीच्या संदर्भात चर्चा झाली आहे आणि केवळ जी सी सीच नाही तर त्यांचे डिफरंट ऑपरेशन्स हे कसे मुंबई आणि न्यू मुंबई या भागामध्ये आपल्या एअरपोर्टच्या विसिनिटीत आणता येतील त्या दृष्टीनं खूप सकारात्मक चर्चा त्यांच्याशी झाली आहे. ते निश्चितपणे येत्या काळामध्ये अ, खूप चांगली इन्व्हेस्टमेंट आणि टेक्नॉलॉजिकल सपोर्ट आणि ए आयचा एक प्रकारे महाराष्ट्राला हब करण्याकरता मायक्रोसॉफ्ट पुढाकार घेईल अशा पद्धतीनं चर्चा झालेली आहे, जी अतिशय सकारात्मक.